आपण आपल्या Marathi Mandali या युट्यूब चॅनलवर रोहित पवार यांची लव्ह स्टोरी, रतन टाटांची लव्ह स्टोरी, अशोक चव्हाण यांची लव्ह स्टोरी, नारायण राणे यांच्या प्रेम विवाहाचा किस्सा, उद्धव ठाकरे यांची प्रेम कहाणी, नवनीत राणा, सीमा ठाकरे, सुप्रिया सुळे यांच्यापासून ते सुशील कुमार शिंदे, सोबतच अमित ठाकरे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी या सगळ्यांच्या लव्ह स्टोरीज, विवाहाचे किस्से, लग्नाचे किस्से, प्रेम प्रकरण, लफडे असे अनेक व्हिडिओ आपण या Marathi Mandaliवर बघितले असतील. सविस्तर प्लेलिस्ट बघायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देऊन ठेवते किंवा चॅनलवर जाऊन देखील तुम्ही प्लेलिस्ट बघू शकता. मात्र त्याआधी वाल्मिक कराड आणि मंजिरी कराड यांची लव्ह स्टोरी तर बघून घ्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं तेव्हा Maharashtrabhar खळबळ माजली. या प्रकरणात रोज नवनवीन आरोप झाले, नवनवीन खुलासे समोर आले. सुरुवातीला वाल्मिक कराडची बाजू कोणीही मांडायला पुढे आलं नाही. मात्र मागील आठवड्यात वाल्मिक कराडची पत्नी मंजिरी कराड माध्यमांसमोर येत त्याच्यावर लागलेला सर्व आरोपांचं खंडन करताना म्हणाली की हे सर्व आरोप केवळ राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आले. त्यानंतर लोकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला की मंजिरी कराड नेमकी आहे तरी कोण? वाल्मिक आणि मंजिरीची प्रेम कहाणी नव्वदच्या दशकातील एखाद्या सिनेमाला शोभेल अशी आहे. मंजिरी मूळची कोल्हापूरची. तिच्या वडिलांची नोकरी बीडमध्ये लागल्यामुळे ती मराठवाड्यात परळीत आली. परळीतील वैद्यनाथ महाविद्यालयातच मंजिरी आणि वाल्मिक पहिल्यांदा भेटले. दोघं एकाच वर्गात शिकत होते. कॉलेजच्या वातावरणात सुरुवातीला केवळ ओळख, नंतर मैत्री आणि मग प्रेमाचं नातं जुळलं. मंजिरी दिसायला सुंदर, लाजरी बुजरी, तर वाल्मिक हट्टी, आत्मविश्वासू आणि थोडासा आग्रही स्वभावाचा. मंजिरीचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. मात्र मंजिरीने घरच्यांना आपल्या आणि वाल्मिकच्या प्रेमासंबंधी कल्पना दिली. मंजिरीच्या कुटुंबियांनी त्या नात्याला तीव्र विरोध केला. त्यांच्या मते वाल्मिकचं व्यक्तिमत्व आणि त्याचा बंडखोर स्वभाव त्यांच्या मुलीसाठी योग्य नव्हता. घरच्यांचा विरोध पाहून मंजिरी आणि वाल्मिक ठाम होते. समाज आणि कुटुंबाच्या विरोधात जाऊन त्यांनी एकमेकांशी लग्न केलं. मंजिरी कदम लग्नानंतर मंजिरी कराड झाली. त्या काळात हा निर्णय अत्यंत धाडसी मानला गेला. मंजिरीने आपल्या कुटुंबाचा विरोध जुगारून वाल्मिक सोबत एक नवीन आयुष्याची सुरुवात केली. वाल्मिक कराडच्या जीवनातील अनेक आर्थिक व्यवहार मंजिरी बघते अशी चर्चा सध्या आहे. ती केवळ पत्नीच नाही तर त्याच्या बिझनेसची महत्वाची भागीदारी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिकवर आरोप झाले तेव्हा मंजिरीने त्याच्यासाठी पुढे येऊन त्याची बाजू मांडली. एका साध्या मुलीपासून एका शक्तिशाली नेत्याची पत्नी आणि मार्गदर्शक बनण्यापर्यंत मंजिरीने तिचं स्थान भक्कम केलं. वाल्मिक आणि मंजिरीच्या नात्यातलं प्रेम आजही अबाधित आहे. त्यांच्या नात्यातील संघर्ष, बंडखोरी आणि धाडस अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
मंजिरीने तिच्या आयुष्याचा प्रत्येक निर्णय स्वतः घेतला आणि आज ती वाल्मिकच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. वाल्मिक कराड आणि मंजिरी कराड यांची प्रेम कहाणी एकीकडे रोमॅन्टिक, दुसरीकडे संघर्षमय आहे. यांची लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इतर नेत्यांच्या लव्ह स्टोरीज बघायच्या असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे किंवा चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट बघा, त्यात सगळे व्हिडिओ मिळतील. धन्यवाद.